7 कोटी रुपयांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या आरोपींचा अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळून लावला.
फिर्यादी मनोज शहा यांनी फेब्रुवारी 2023मध्ये त्यांची चुलत बहीण मंजुषा ईश्वर परमार आणि तिचा पती ईश्वर चंदुलाल परमार यांनी त्यांच्या मालकीची असलेली फर्मची साधू वासवानी चौक, पुणे येथील 10,952 चौरस फूट जागा वादग्रस्त असताना स्थावर मालमत्तेमधील मिळकतीचा काही भाग परमार ट्रेड सेंटर आणि परमार गॅलेक्सी या लेआउटमध्ये समाविष्ट झाला असून या ठिकाणी फक्त 570 चौरस फूट जागा शिल्लक असताना मंजुषा ईश्वर परमार आणि तिचा पती ईश्वर चंदुलाल परमार यांनी मनोज शहा यांचा विश्वास संपादित करून त्यांच्याशी व्यवहार करून 31/8/2023 रोजी नोटरी करार केला. दरम्यान मनोज शहा यांनी आपल्या समर्थ सहकारी बँकेच्या खात्यातून मंजुषा परमार आणि ईश्वर परमार यांच्या कॉस्मॉस बँकेच्या खात्यावर RTGSद्वारे 7 कोटी रुपये विश्वासानं पाठवले असता ते परत न करता आरोपींनी स्वतःच्या फायद्यासाठी वापरले. तसंच झालेल्या कराराप्रमाणे संबंधित जागा आरोपींनी खरेदी करून दिली नाही. त्यामुळं दोघांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात आरोपींनी अटक होऊ नये म्हणून न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज ठेवला होता. सरकारी पक्षाचा युक्तिवाद लक्षात घेऊन न्यायालयानं मंजुषा परमार आणि ईश्वर परमार यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळून लावला. या प्रकरणी सरकारतर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी तर आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट ST Jadhav यांनी काम पाहिलं.